लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड येथील Mumbai आग्रा महामार्गावर रेणुकादेवी मंदिराच्या घाटात चढावर नियंत्रण सुटल्यानं ट्रक उताराला मागे येऊन महामार्गावर उलटला. या विचित्र अपघातात दुचाकीस्वार वृद्ध शेतकऱ्याच्या ट्रकखाली दबून त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर छोटा हत्ती वाहनचालक जखमी झालाय. हा अपघात काल सोमवारी दुपारी दोन वाजच्या सुमारास घडलेला आहे. पीव्हीसी पाईप बनवण्यासाठी लागणाऱ्या फायबरच्या दाण्याच्या गोण्यांनी भरलेला मालवाहू ट्रक चांदवडकडून धुळ्याकडे जात असताना येथील रेणुकादेवी मंदिर घाटाच्या चढावावर असताना ओव्हरलोड ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळे ट्रक उतारांना पाठीमागे काही अंतर येऊन दुभाजकावर आदळून महामार्गावर उलटला. या अपघातावेळी ट्रकच्या पाठीमागे असलेली बजाज प्लॅटिना दुचाकी ही ट्रक खाली दबल्यानं दुचाकीस्वार एकनाथ शंकरराव पवार या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. ते बहात्तर वर्षांचे होते. तसेच ट्रकच्या बाजूने जात असलेल्या छोटा हत्ती वाहनाला लागल्यानं छोटा हत्ती वाहन चालक नदीम गुलाफाम शेख हे किरकोळ जखमी झाले आहे. अपघातानंतर ट्रकमधील गोण्यांचा महामार्गावर खच पडलेला होता. घटनेची माहिती मिळताच सोमाटोलच्या अपघात विभागाचे कर्मचारी पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर यांनी अपघातस्थळी धाव घेतली. तसेच पिंपळगाव महामार्गाचे वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक एका बाजूने सुरळीत सुरू केली. सोमाटोलच्या दोन क्रेन्सच्या साहाय्यानं ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघातात ट्रकचे आणि दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान एकनाथ पवार यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सहा मुली, नातू, पणतू असा परिवार आहे. घटनेनंतर पवार यांच्या नातलगांनी आणि ग्रामस्थांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केलेली होती. या अपघाताबाबत चांदवड पोलीस आता पुढील तपास करत आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.